मंडळी, आजकाल आपण सोशल मीडियावरती तुम्ही पैसे लवकरात लवकर गुंतवले पाहिजे हे सगळ्यांकडून शिकतो आणि लोक मग काय करतात की एखादा I P O आला की त्यामध्ये पैसे लगेच गुंतवायचे म्हणून लगेच I P ओमध्ये पैसे टाकायला सुरुवात करतात. पण खरं तर जर का तुम्ही ही स्ट्रॅटजी फॉलो केली ना, तुम्ही काही वर्षामध्ये कर्जबाजारी होणार. कारण की पर्सनल फायनान्समध्ये गुंतवणूक हा शब्द खूप नंतर येतो, खूप वर्षानंतर येतो. त्याच्या आधी तुम्हाला ह्या पाच गोष्टी, खूप बेसिक गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्या जर का तुम्ही केल्या तरच खरं तर तुमच्या गुंतवणुकीला काहीतरी फायदा मिळतो. कारण की गुंतवणूक जी असते ही एखाद्या गोलसाठी आपण करतो आणि त्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला कर्जातून, तुमच्या बाकी एक्सपेन्सेसमधून मग गुंतवणूक करायला लागते. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा, ज्यामधून तुम्हाला कळेल की तुम्हाला गुंतवणूक करण्याआधी कोणत्या पाच गोष्टी करणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट अशी करा की तुम्ही इमर्जन्सी फंड बनवा. आता ह्याचा अर्थ काय होतो की असा अडीनडीला जेव्हा तुम्हाला पैशाची गरज पडते तेव्हा तुमच्याकडे पैसा असला पाहिजे. कारण की तुम्ही गुंतवणूक करत राहिला तर तुम्ही ह्याच्याकडे लक्ष देणार नाही. आता हे इमर्जन्सी फंड तुमचा मिनिमम तीन महिन्याचा खर्चाचा पैसा तुम्ही साठवून ठेवला पाहिजे. म्हणजे समजा तुम्हाला जर का वीस हजार रुपये पगार आहे तर तुम्ही वीस हजार गुणिले तीन म्हणजे तीन महिन्याचा साठ हजार रुपये पैसा कुठेतरी साठवून ठेवला पाहिजे. जसं की एफ डीमध्ये म्हणा किंवा एखाद्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये म्हणा किंवा कॅशमध्ये म्हणा, हे पैसे तुमच्याकडे नेहमी असले पाहिजे. कारण की जेव्हा तुमचा एखाद्या वेळेस जॉब गेला, काहीतरी एखादी हेल्थ इमर्जन्सी आली किंवा कुठेतरी तुम्हाला काहीतरी अचानक खर्च करावा लागतो ज्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड नव्हता, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही ते पैसे वाचवू शकता. तर ही पहिली गोष्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि ह्या इमर्जन्सी फंडबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो ह्या व्हिडिओनंतर नक्की बघा. दुसरी गोष्ट जी तुम्हाला करायची ते म्हणजे टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स लवकरात लवकर खरेदी करा. ह्या दोन्ही गोष्टींचा फायदा असा आहे की जेवढं तुम्ही लवकर घ्याल तेवढा तुम्हाला स्वस्त मिळतो आणि ती प्राईस आयुष्यभरासाठी लॉक होऊन जाते टर्म इन्शुरन्ससाठी. हेल्थ इन्शुरन्ससाठी ती वर्षानुवर्ष थोडीफार वाढते. ह्या दोन्ही गोष्टी आत्ता घेण्याचा फायदा काय की जेव्हा पण तुम्हाला हेल्थ रिलेटेड म्हणजे मेडिकल रिलेटेड कोणतीही इमर्जन्सी येईल त्याच्यासाठी तुम्ही हे दोन्ही इन्शुरन्स यूज करू शकता. आता जेव्हा पण एखादा घरातला व्यक्ती आजारी पडेल त्यावेळेस तुम्हाला स्वतःचा पैसा खर्च करायची गरज नाही. हेल्थ इन्शुरन्स कंपनी तो पूर्ण खर्च उचलते आणि तुमचा पूर्ण पैसा वाचतो. त्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याआधी तुम्हाला ह्या दोन गोष्टी घेणंही खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की जर का तुम्ही ह्या दोन गोष्टी घेतल्या नाही आणि जर का तुम्ही पैसे गुंतवत राहिला आणि जर का घरामध्ये कोणी आजारी पडलं किंवा तुम्ही स्वतः जरी आजारी पडला, तुम्हाला तुमचे गुंतवणुकीचे सगळे पैसे काढून ह्या गोष्टींसाठी मेडिकल इन्शुरन्स सॉरी तुमच्या मेडिकल खर्चासाठी वापरायला लागू शकतात. त्यासाठी ह्या दोन गोष्टी लवकरात लवकर खरेदी करा. तर आता टर्म इन्शुरन्स काय? टर्म इन्शुरन्स हा एक लाईफ इन्शुरन्सचा प्रकार आहे आणि हा सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात रिलायबल, सगळ्यात इफेक्टिव्ह प्रकार आहे लाईफ इन्शुरन्सचा. तुम्ही हा घेतला पाहिजे. आणि ह्याच्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही टर्म इन्शुरन्सच का घेतला पाहिजे, तोही व्हिडिओ तुम्ही याच्यानंतर बघू शकता. पण जर का तुम्हाला माझ्यावरती थोडा जरी विश्वास असेल तर तुम्ही कोणताही दुसरा लाईफ लाईफ इन्शुरन्स घेण्यापेक्षा टर्म इन्शुरन्सच घ्या. तर ह्या दोन गोष्टी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही एकही रुपया स्टॉक मार्केटमध्ये गुंतवण्याच्या. आता तिसरी गोष्ट जी तुम्हाला करायची ती म्हणजे कर्जमुक्त व्हा. बऱ्याचशा लोकांना ना I P ओमध्ये पैसे टाकून पैसे वाढवण्यावरती जास्त जोर असतो, किंवा स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकून, म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकून दहा ते बारा टक्के इंटरेस्ट दर महिन्या दर वर्षाला कमवण्यावरती जास्त इंटरेस्ट असतो, किंवा मी एस आय पी करतो आहे पाच हजारचा तर एवढ्या वर्षानंतर मला लखपती होईल, मी करोडपती होईल, ह्याच्यावरती जास्त जोर असतो. पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की जर का त्यांचं एखादं पर्सनल लोन चालू असेल ज्याच्यावरती पण तुम्हाला बारा ते चौदा टक्के इंटरेस्ट द्यायला लागतं बँकेला, जर का तुमचं क्रेडिट कार्डचं एखादं डेट शिल्लक असेल त्यावर तुम्ही पस्तीस ते चाळीस टक्के इंटरेस्ट पे करताय. ह्या गोष्टींवरती लोकांचं लक्ष जात नाही. त्यांना वाटतं की अरे मी पैसे गुंतवतो ना, भारी होते, माझे पैसे वाढतात, पण इकडं तुम्ही किती इंटरेस्ट भरताय त्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये एकही रुपया गुंतवण्याआधी आपल्याकडं किती लोन आहे, त्याच्यावरती आपण किती इंटरेस्ट भरतोय ह्याच्यावरती लक्ष द्या आणि आपण ते लवकरात लवकर कसं पे ऑफ कराल ह्याच्याकडे लक्ष द्या. त्यामुळं पैसे गुंतवण्याआधी तुम्ही कर्जमुक्त होण्यावरती जास्त लक्ष द्या. कारण की तुम्ही पाच हजार रुपये गुंतवताल, पण तेच पाच हजार रुपयाच्या जागी तुम्ही जर का दहा हजार केले, दहा हजार कसे होणार, तुमचा एक ई एम आय बंद होईल. ते करून जर का तुम्ही गुंतवले तर तुम्हाला जास्तीत जास्त इंटरेस्ट पण मिळेल, तुम्ही जास्त पैसे गुंतवू शकाल. तर प्लीज तुमचं कर्जमुक्त होण्याकडे जास्त लक्ष द्या. आता चौथी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची फायनान्शियल गोल ठरवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता प्रत्येक वेळेस पैसे गुंतवणं हे फक्त पैसे वाढवण्यासाठी नसतं, त्याला एक योग्य दिशा देणं हे जास्त खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की आपण पैसे का गुंतवतोय. जर का तुमचा तो गोल स्ट्रॉंग असेल की तुम्हाला ह्याच्यासाठी पैसे पाहिजेत, तर तुम्ही काहीही करून ते पैसे गुंतवत राहू शकाल. तर आता हे कसं करायचं की तुम्ही ठरवा, जर का मला पैसे गुंतवायचे आहेत माझ्या हायर स्टडीसाठी पाच वर्षानंतर मी जिथं जाणार आहे, किंवा मला रिटायरमेंटसाठी पैसे साठवायचे आहेत, किंवा मला घर घ्यायचं आहे, मला गाडी घ्यायची आहे, किंवा मला एखादी फॉरेन ट्रिप करायची त्यासाठी मी पैसे साठवतो आहे. हे सगळे गोल जर का तुमचे एवढे स्ट्रॉंग असतील तर तुम्ही काहीही करून ते पैसे गुंतवत राहालच. त्यासाठी तुम्ही पैसे एकही रुपये गुंतवण्याआधी तुमचे गोल सेट करा. तुम्हाला फॉरेनला जायचं आहे त्यासाठी किती रुपये लागणार आहेत, तुम्हाला जर का घर घ्यायचं त्यासाठी किती रुपये लागणार आहेत, तुम्हाला फॉरेन ट्रिपला जायचं त्यासाठी किती पैसे लागणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ठरवा आणि त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरू करा. आता पाचवी गोष्ट जी तुम्हाला करणं गरजेचं आहे गुंतवणुकीच्या आधी, ती त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही, ती म्हणजे तुम्हाला Upskill करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं की तुम्हाला सांगतात की तुमचा वीस हजार पगार आहे, तुम्ही पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. पण विचार करा, जर का तुम्ही ते पाच हजार इन्व्हेस्टमेंट करण्याच्या ऐवजी जर का तुमचा पगार वीसच्या जागी तीस हजार झाला तर तुम्ही पाच हजारच्या जागी दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकता ना. मग आता ते करण्यासाठी तुम्ही एस आय पी करणं पाच हजारची गरजेचं आहे का ते पाच हजार तुम्ही तुमच्या एखाद्या स्किलमध्ये इन्व्हेस्ट करणं जास्त गरजेचं आहे? मला वाटतं की स्किलमध्ये करणं गरजेचं आहे. आता समजा जर का तुमच्या जॉबमध्ये तुम्ही एखादं सर्टिफिकेशन केलं ज्यामुळे तुमचा पगार वीस हजारच्या जागी तीस हजार रुपये होतोय, तर ती इन्व्हेस्टमेंट कधी पण जास्त महत्त्वाची आहे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकण्यापेक्षा.
तर त्याला पण तुम्ही प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला एखादा असा अपॉर्च्युनिटी दिसते की मला जर का कोडिंग जमतं आहे पण पर्टिक्युलर लँग्वेजचं जमलं तर मला वीस हजाराच्या जागी तीस हजार रुपये पगार होईल, तर मग तुम्ही त्याच्यावरती गुंतवणूक करा ना, ते पैसे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये टाकण्यापेक्षा. तर ह्या गोष्टीवरतीही तुम्ही लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ह्या पाच गोष्टी कराल त्यानंतरच तुम्ही तुमचे पैसे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायला सुरुवात करा आणि या पद्धतीनंच केलं तरच तुमचे पैसे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवून राहतील. जर का तुम्ही यातली एखादी जरी स्टेप मिस केली तर तुमचे ते सगळे पैसे काढून तुम्हाला ते बाकीच्या गोष्टींसाठी खर्च करावे लागतील. त्यामुळं ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. आणि जर का तुम्हाला ह्या व्हिडिओमधून चार चांगल्या गोष्टी कळाल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट करा, ज्यामुळे मला थोडंसं मोटिवेशन मिळतं असे अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. Thank you for watching. Stay curious. Bye bye.